कमळाबाईने आपली कूटनीती खेळली आणि महाराष्ट्रामध्ये राजकारणाच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या वेब सिरीजसाठी मसाला तयार व्हायला लागलेला आहे. जसं आता सुनेत्रा पवार या राज्यसभेच्या उमेदवार झालेल्या आहेत आणि अर्थातच त्या भारतीय जनता पार्टीच्या आशीर्वादाने, सहकार्याने त्या खासदार होणार आहेत. मग आता ज्या दीड लाख मतांनी पराभूत झाल्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना तर खासदार केलं पाहिजे आणि ही मागणी कुठून आलेली? ती जनतेकडून आलेली आहे. असं कोणी सांगितलंय? ते पार्थ पवार यांनी सांगितलेलं आहे. पार्थ पवार कोण आहेत? हे सुनेत्रा पवार आणि अजितदादा पवार यांचे सुपुत्र आहेत, जे मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये मागच्या वेळेला निवडणूक हरले होते आणि प्रफुल्ल पटेल यांना ज्या वेळेला मागच्या वेळेला म्हणजे ते विद्यमान राज्यसभेचे खासदार असताना त्यांचे चार वर्ष बाकी असताना काही महिन्यांपूर्वी पुन्हा त्यांनाच उमेदवारी देण्यात आली आणि त्याचं कारण पार्थ पवार यांच्या नावावरून झालेला गोंधळ, त्यावरून घडलेलं नाट्य. आणि असंच काही नाट्य काल परवा देवगिरी बंगल्यावर झालेलं आहे, अजितदादा पवारांच्या बंगल्यावर झालेलं आहे. आणि छगन भुजबळ हे तालेवार जे नेते, ज्येष्ठ नेते, त्यांनी आपल्या मनातली खतखत त्या बैठकीमध्ये व्यक्त केली आणि ते सुनेत्रा पवार यांचा उमेदवारी अर्ज भरताना तिथं उपस्थित राहिले देखील. तर हे सगळं जे घडतंय महाराष्ट्रामध्ये विचित्र घडतंय का? तर घडत आहे विचित्र, परंतु राजकारणामध्ये कसं आहे, सगळं क्षम्य असतं आणि त्याच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. आता बघा, महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये पंचेचाळीस जागा हे निवडून आणायच्याच. त्यासाठी काय करायचं आहे? विचारसरणीचं वस्त्र जे आहे ते फेकून द्यायचं आहे. मग भारतीय जनता पार्टीने ते वस्त्र इतक्या लांब फेकून दिलं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आता उघडपणे त्याच्यावर त्यांचे कान धरलेले आहेत, उपटलेले आहेत, पिरगाळलेले आहेत. ऑर्गनायझर या मुखपत्रामध्ये त्याच्या संबंधी लेख आलेला आहे की तुम्ही अजितदादा पवार यांना सोबत घेतलं, बहुमत असताना त्यांना शेजारी मांडी घालायला लावली आणि अर्थमंत्री पदाचं ताट त्यांच्यासमोर ठेवलं. आता ते यथेच्छ त्याच्यावर ताव मारतात.
आता त्यांच्यावर अनेक प्रकारचे आरोप झालेले, म्हणजे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतःच ते आरोप केलेले, लाखो कोटी रुपयांचा घोटाळा त्यांनी केलेला. आणि पुन्हा विचारसरणीचं काय, फुले शाहू आंबेडकर, मुस्लिम आरक्षण या संदर्भात त्यांची काय भूमिका आहे, तर ती अतिशय टोकाची भूमिका आहे. मग परस्पर विरोधी विचारसरणीचे सगळे एकत्र आले म्हणजे काय, ती महायुतीचा तो धर्म पाळणं आलं. मग आता तो महायुतीचा धर्म पाळायचा तर सुनेत्रा पवार यांना राष्ट्रवादीने म्हणजे अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीने आता उमेदवारी दिलेली आहे. मग ती निवडून आणायची जबाबदारी कोणाची झाली, ती भारतीय जनता पार्टीची झालेली आहे. म्हणजे नणंद भावजाईच्या या गृहकलहामध्ये, युद्धामध्ये या सुनेत्रा पवार या लोकसभेची निवडणूक हारल्या आणि सुप्रिया सुळे या बहुमताने निवडून आल्या, लाखाच्या वर त्यांना मते मिळेल, त्या निवडून आल्या. मग अजितदादा पवार यांच्या विधानसभा मतदारसंघातून देखील सुनेत्रा पवार यांना लीड मिळाली नाही हे विशेष. बाकी आता कुठे कुठे मिळाली कुठे कुठे नाही हे आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आता रोहित पवार यांनी एक हँडलवरून जे काही ट्विट केलेलं आहे की पळत्याला देण्यापेक्षा घरात जो थांबणार आहे त्याला द्या, म्हणजे आता त्यांचा इशारा कुणाकडे हे जरी निश्चित नसलं तरी छगन भुजबळ हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत. म्हणजे परवा वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये अजितदादा पवार यांनी प्रवक्त्यांना तंबी दिली. काय दिली तंबी? की आम्हाला कुणाला विचारल्याशिवाय भलते सलते वक्तव्य करायचे नाहीत. मग प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे जे एकमेव निवडून आलेले आहेत खासदार, त्यांनी देखील असं सांगितलं की प्रवक्त्यांनी वोट सूट काही बोलायचं नाही. हा अपवाद मात्र कोणाचा आहे, तो छगन भुजबळ यांचा आहे. ते काहीही बोलू शकतात. का बोलू शकतात? कारण की ते ज्येष्ठ नेते आहेत. म्हणजे ज्या वेळेला सन्माननीय शरद पवार यांनी राष्ट्रवादीची स्थापना केली, त्या स्थापना करण्यामध्ये संस्थापक सदस्य म्हणून छगन भुजबळ हे पुढे होते. आणि इतकंच नाही, ज्या वेळेला दोन जुलै दोन हजार तेवीस रोजी हे सगळे जे फुटले, त्या फुटण्याच्या आदल्या रात्री छगन भुजबळ शरद पवारांशी गप्पा मारत होते आणि ते असं म्हटले की आता अजित तिकडं काय करतं हे मी जरा बघून येतो, असं म्हणून ते जे निघून गेले, तर ते अवतरले थेट कुठे अवतरले, मंत्रिपदाची शपथ घेतानाच ते अवतरले. तसंच त्यांनी आता आज ज्या वेळेला सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देण्यात आली, घोषणा झाली, सगळं ठरलं, त्याच्यानंतर त्यांनी सकाळपासून साठ म्हणजे एकदम रपाटा लावला प्रसार माध्यमांसमोर. काय लावला तो, हे आमचे सगळे मंत्रीगण, आमचे प्रदेशाध्यक्ष वगैरे, प्रफुल्ल पटेल, अजितदादा पवार हे सगळं ठरवतात आणि आम्ही सगळा जो निर्णय आहे तो एकमताने घेतलेला आहे, त्याच्यामुळे मी काही नाराज नाही. माझ्या चेहऱ्यावरून तसं दिसतंय का मी नाराज आहे?
अशा प्रकारचं त्यांना जे काही बोलायचं, जो काही संदेश द्यायचा तो त्यांनी दिला. हां, अर्थात मी इच्छुक होतो असं देखील त्यांनी त्याला जोड दिलेला आहे. त्या जोडामध्ये सगळं आलेलं आहे. ते कुणाला शालीतले जोडे त्यांनी हाणले. आणि छगन भुजबळ लोकसभेला उमेदवार होणार, नक्की होणार. कारण की सांगितलं कुणी होतं? महाशक्तीने सांगितलं होतं. स्वतः दस्तूर खुद्द अमित शाह यांनी सांगितलं होतं की छगन भुजबळ को खडा करने का है. क्यों खडा करने का है? कारण की ओबीसीच्या भल्यासाठी त्यांनी ज्या एल्गार सभा महाराष्ट्रामध्ये घेतल्या आणि ओबीसीचं मतदान भारतीय जनता पार्टीला, महायुतीला आता पाहिजे. कारण की गरजवंत मराठे मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली जे वावरत आहेत ते आपल्या विरुद्ध मतदान करणार आहेत. त्याच्यामुळे आपल्याला माधव फॉर्म्युला राबवला पाहिजे महाराष्ट्रामध्ये, माळी धनगर बंजारी. मग असं त्याच्यावर एक महिनाभर त्याच्यावर गुळपीठ गुळपीठ चर्चा चालली. शेवटी काय आलं, छगन भुजबळ यांना जाहीर करावं लागलं की मला मी आता माघार घेत आहे, कारण की ते उमेदवारीच ठरत नाही. त्याच्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची बार्गेनिंग पॉवर दाखवत हेमंत गोडसेंच्या गळ्यात उमेदवारीची माळ टाकली आणि मग छगन भुजबळ लागले आपले कामाला. मग ते वाजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे गटाचे जे उमेदवार निवडून आले त्यांना भरघोस एक लाख बा म्हणजे प्रचंड अशी मतं पडली, म्हणजे जवळपास एक लाख बासष्ट हजार मतं पडली. मग ते मतं मिळवण्यामध्ये मग छगन भुजबळांनी काय मदत केली का, ओबीसींची काही मतं तिकडे वळवली का, असं प्रकारे बोललं जात आहे. आता छगन भुजबळ हे तसे शक्तिशाली नेते आहेत, म्हणजे आर्म स्ट्रॉंग असं ते स्वतःच म्हणतात. भुजबळांमध्ये प्रचंड असं बळ आहे आणि ते बळ ते कधी केव्हा दाखवतील याचा काही नेम नाही. मग ते त्यांच्याच म्हणण्यानुसार त्यांनी अनेक पक्ष पाहिलेले, शिवसेना पाहिली, राष्ट्रवादी पाहिली. मग त्यामध्ये पक्षीय पातळीवर जे निर्णय घेतले जातात कधी कधी मनाच्या विरुद्ध ऐकावं लागतं, अशा शब्दामध्ये त्यांनी आपली प्रतिक्रिया आज दिलेली. याच्यातून पुढे काय होणार आहे म्हणजे आता बारामतीकरांच्या बाबतीत जर सांगायचं की सुनेत्रा पवार ह्या राज्यसभेच्या खासदार आहेत, सुप्रिया सुळे या लोकसभेच्या खासदार आहेत. म्हणजे आता काय निधीची काही कमतरता नाही आणि निधीची कमतरता पडू दिली जाणार नाही, निधी विकास केला पाहिजे असं जे काही एकदम डमरू जे वाजवतात अजितदादा पवार, त्याच्यामुळं आता काय ती तो डमरू अजून बारामती मतदारसंघामध्ये काय जोरदारपणे वाजवला जाणार आहे. आणि मग याच्यातून साध्य काय होणार आहे? सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिल्यानंतर बारामती विधानसभा मतदारसंघ असेल किंवा एकूण बारामती लोकसभा मतदारसंघातले इतर विधानसभेचे मतदारसंघ असतील त्याच्यामध्ये लीड वाढणार आहे का? तिथं जे उमेदवार उभे केले जाणार आहेत, मग राष्ट्रवादीच्या पारड्यामध्ये मतांची भर पडली जाणार आहे का? तर ती पडली जाणार की नाही, तर याच्यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे.
म्हणजे सुनेत्रा पवार यांना कुठलाही सार्वजनिक सभागृहाचा अनुभव नाही. दुसरं, त्यांना जे काही आता ते जसं शिकवलं जाईल तसं त्या त्या आता काम करणार, त्या नवख्या आहेत. त्या तुलनेमध्ये सुप्रिया सुळे अनेकदा संसद रत्न ठरलेल्या आहेत. त्यांच्यापुढे राज्यसभेमध्ये बोलत असतं, म्हणजे सुप्रिया सुळे लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये बोलत असताना सुनेत्रा पवार ह्या तेवढी छाप पाडू शकतात का? म्हणजे हे अनेक प्रश्न त्याच्यातून निर्माण झाले. मग आता ही पार्थ पवारला देता येत नाही, मग काय सु सुनेत्रा पवार यांना द्यावी लागेल. त्यांना ते शल्य, आता पराभवाचं शल्य त्यांच्या मनामध्ये आहे, मग ते दूर केलं पाहिजे म्हणून अजितदादा पवार यांनी ती कृपा केलेली आहे. हे सरळ सरळ स्पष्ट आहे. मग ही जी घराणेशाही आहे आणि ज्या घराणेशाहीला, घराणेशाहीच्या राजकारणाला भारतीय जनता पार्टीचा तीव्र विरोध आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी असो, devendrafadnavis असो, अमित शाह असो, हे काय बोलतात घराणेशाहीबद्दल ते सगळ्यांना माहिती आहे. मग आता त्यांच्यावर वेळ काय आलेली, आता सुनेत्रा पवार यांना निवडून आणलं पाहिजे. म्हणजे एकूण ज्या काही दहा राज्यसभेच्या जागा रिक्त झालेल्या आहेत, अनेक उमेदवार निवडून आले, राज्यसभेचे जे खासदार होते ते आता लोकसभेवर निवडून गेलेले आहेत. आता पियुष गोयल निवडून गेलेले आहेत. आता प्रफुल्ल पटेलांच्या बाबतीत सांगायचं तर ते राज्यसभेचे खासदार आहे. मग त्यांची आधीची जी काही राज्यसभेची जी काही सहा वर्ष होती तर त्याच्यात ती जागा रिक्त झालेली. मग त्या रिक्त जागेवर आता सुनेत्रा पवार या राज्यसभेमध्ये जाणार आहे. तर ठीक आहे, धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.